नमस्कार, गुलमोहरमध्ये सगळ्यांचे स्वागत. पवित्र असा मानला जाणारा श्रावण महिना सध्या सुरू आहे. नात्यातला गोडवा वाढवणारे सणसुद्धा याच महिन्यात येतात. शेतातलं पीक हळूहळू जोर धरू लागलंय. मध्येच ऊन पावसाचा खेळ पण सुरू आहे. एकंदरीत सगळीकडे प्रसन्न वातावरण असणाऱ्या या श्रावण महिन्याविषयीची आपली आजची कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे श्रावणरंग. टिपटिप सरसर श्रावणसरी, घराच्या अंगणात रिंगण धरी. टिपटिप सरसर श्रावणसरी, घराच्या अंगणात रिंगण धरी. शेतातले पीक डौलात डुले, इवलीशी कळी हळूच खुले. वारा गीत गाऊन गेला, अल्लड प्रेमाचा आभास झाला. वारा गीत गाऊन गेला, अल्लड प्रेमाचा आभास झाला. सुरू झाला खेळ ऊन पावसाचा, उघडझाप करतोय आसमंत सारा. गर्भाळलेल्या कुशीतून उगवले अंकुर, बळीराजाही तृप्त झाला मारून दुःखावर फुंकर. नागराजाच्या आगमनाने सणांची रसद सुरू झाली. नागराजाच्या आगमनाने सणांची रसद सुरू झाली. रक्षाबंधन गोपाळकाळाने नात्यांची पकड घट्ट केली. वसुंधराही हिरवळीने नटली. वसुंधराही हिरवळीने नटली. व्रतवैकल्यांनी नवी ऊर्जा दिली. चहूकडे श्रावण रंग पसरले, नयनरम्य दृश्यांनी डोळ्यांचे पारणे फिटले. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा.